नवरा बिचारा कसं कसं ना बरं का, पण मला की नाही चांगली सोन्यासारखी 17-18 लेकरं येतं का? 2-4 कमी सांगितली का? नाही, खरं 17-18 पोरं आहेत तुम्हाला. तुम्हाला माझा नंबर 1चा पिंट्या दाऊ का? नंबर 1चा पोरग य हंबा य. कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा निळफुले, कसा बसलाय पाहणं जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय.
हॅलो
पिंट्या वर सरक, ढेरीमुळे पिंट्याला बसता येत नाही. पिंट्या, ए पिंट्या, मम्मीचे केस सोडवा ग, मम्मीला टकली करशील. हो, महिला म्हणायच्या बाय, महिला म्हणायच्या मम्मी काय बालाजीन आणली का काय. पिंट्या हे बघ आपला पप्पा, पप्पा पप्पा, हे बघ पप्पाला टाटा कर, नाही पडू देत मी, पप्पाला टाटा कर, हे बघ, हे बघ पप्पाला टाटा कर, हा असं पप्पाला मस्तपैकी गोड पप्पी द्यास कर, हे बघ असं. वा, सगळं ऐकतोय का नाही? मॉडेल बापाव गेले, सगळं ऐकतोय बापासारखंच हे पण. हा पिंट्या, ए पिंट्या, नाही पडू देतो बागा. 100 100 110 किलोची उचली ती मी, खात्या पित्या घरची मम्मी रे. पण पिंट्या तुझं जरा जास्तच जड आहे, कोण्या गिरणीचं पीठ खातोय कोणास ठाऊक. पिंट्या, ए पाप्या, हे बघ पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं? अवघ मम्मी. मोठ्यानं असं, वा, मोठ्यानं म्हणायचं बरं का.
अवघा मम्मी,
ए पिंट्या,
अवघा मम्मी,
हॅलो.
पिंट्या.
अवघा मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे, खाऊ पिऊ घातलंय मम्मीने चांगलं. पिंट्या, तुझे चुन्याची डबी लय टोचायली बघ, ठेवते खाली नाही तर कंबरड कटकन मोडल. हा किती महिन्याचा असेल हो मावशी? किती महिन्याचा असेल? अहो आताशी 6 महिना झाला की, आणखीन दुधाचे दात पण आले नाहीत. ठेवते बरं का खाली. उठ. हा माझा नंबर 1चा पिंट्या होता बरं का. हा पहिल्या लॉकडाऊनमधला बरं का. तुम्हाला दुसऱ्या लॉकडाऊनमधला धावते.
कसा दिसतोय माझा सफरचंद, कसा दिसतोय माझा गुलाबजामुन? बर का, कसा बसला बघा, जणू का छोट्या हातीत बसला पिंट्या. ए पिंट्या, कुठे गेलता?
संडासला.
कार्ट चांगलंच आगाव दिसतोय. कुठे गेलता?
हा, संडासला.
कुठे गेलता? तरी म्हणलं इथं आल्यापासून वास कशाचा येत होता. अरे अशी कामं सकाळी सकाळी आटपून घ्यायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश होते. पिंट्या लय बरं वाटत असत नाही बरं का? हा 2 नंबरचा आहे, दुसऱ्या लॉकडाऊनमधलं आहे. पिंट्या आपला पप्पा, पप्पाला टाटा कर. हां टाटा कर पप्पा. पप्पा किती खुश झाले बघ बरं. पप्पाला पप्पा नुसती लेकरं मोजतात बरं का. आत्ताशी 2 नंबरचं हे बरं का. असं असं धर मम्मीला, असं इकडून इकडून तर असं काय होतं वर सरक घसराला खालून वटकन लावते. ए पिंट्या, हे बघ
हा, काय?
मावशी, पोरग थोडंसं घाबरले बरं का. पोरग माझ्याकडे बघतंय, विचार करतंय, म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती. दिसती का नाही? हा दिसती का नाही? हा लय जवळ नको टोचल. पोरगा म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. पिंट्या
काय?
ओलं लागले, मुतलं बितलं नाही ना?
नाही नाही
तसं काय करू नको, 8,500 डाय क्लीन करून आणली बरं का. मंडळी काय सांगायचं हो? पोरगा एवढा गुणाचं बरं का, पोरगा एवढं गुणाचं, पण कुणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक, सकाळपासून पोरगा रडायचंच थांबना बरं का. ए नाही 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 नाही, काय झालं काय झालं?
काय नाही
ए नाही, मोठा आवाज कर. नाही नाही, ए नाही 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 नाही, काय झालं? पप्पानं मारलं, पप्पानं मारलं.
नाही.
आपण दोघं पप्पाला मिळून मारू. उतरी ती खाली ठेवते बस. हा 2 नंबरचा होता बरं का. असा सोन्यासारखा संसार बरं का मावशी.